नमस्कार मित्रांनो, ना दारू ना मटण या गावात 31ला चक्क आमटी भाकरीचा बेत आखलाय. आगडगावची परंपरा ही रोल मॉडेल ठरत आहे. इतर गावांनीही त्या यांचा आदर्श घेतलाय. सविस्तर बातमी पुढे पाहण्यासाठी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अहमदनगरमधील आगडगावात दरवर्षी 31 डिसेंबरला आमटी भाकरीचा बेत आखला जातो. याची प्रेरणा घेत ही परंपरा इतर गावांमध्ये देखील सुरू झाली आहे. तरुणाई आणि एकूण ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील लोकांना भक्ती मार्गाला लावणाऱ्या नगर तालुक्यातील आगडगाव येथील श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थानचा आमटी भाकरीचा महाप्रसाद आता चांगलाच नावारूपाला आला आहे. नगर जिल्ह्यातील अनेक देवस्थानांनी यातून प्रेरणा घेत आपल्याकडेही ही पद्धत सुरू केली आहे. यावर्षी 31 डिसेंबरला रविवार आल्याची पर्वणी साधत आगडगाव देवस्थानने आपला रविवारचा महाप्रसादाचा कार्यक्रम आणखी व्यापक केला आहे. त्यामुळे 31 डिसेंबरला गावातील आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ इतर कुठल्या पार्ट्याऐवजी आमटी भाकरीचा बेत करणार आहेत. यासाठी 153 अन्नदात्यांना संधी मिळणार असून 15 ते 20 हजार भाविकांना महाप्रसाद देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. याशिवाय मंदिर परिसरातही चांगलीच सजावट देखील करण्यात आली आहे.